नमस्कार, मी अंजली कोसुरकर, खंडाईत. जेव्हा नोटाबंदी झाली तेव्हा मी लिहिलेली कविता आहे, ती सादर करते. पैसा पैसा करत होतो, पैसा जपून ठेवत होतो. पैसा पैसा करत होतो, पैसा जपून ठेवत होतो. आता पैसाच झाला खोटा अन मोदी ठरला मोठा. आता पैसाच झाला खोटा अन मोदी ठरला मोठा. 500 हजाराची नोट आता कवडी मोल ठरली. 500 हजाराची नोट आता कवडी मोल ठरली. 10, 50, 100 या नोटांचा झाला तोटा, कारण पैसा झाला खोटा आणि मोदी ठरला मोठा. पैसा झाला खोटा आणि मोदी ठरला मोठा. दोन नंबरचे पैसे असे फाडून फेकू नका. दोन नंबरचे पैसे असे फाडून फेकू नका. अनाथ अपंग गरजूंना, अनाथ अपंग गरजूंना ते वाटा. दोन नंबरचे पैसे असे फाडून फेकू नका. अनाथ अपंग गरजूंना ते वाटा. कारण आता पैसा झाला खोटा आणि मोदी ठरला मोठा. कारण आता पैसा झाला खोटा आणि मोदी ठरला मोठा. इथून वाचवून तिथून वाचवून पैसा उभा करते गृहिणी. इथून वाचवून तिथून वाचवून पैसा उभा करते गृहिणी. अडचणीला पडेल कामी हा उद्देश तिच्या मनी. अडचणीला पडेल कामी हा उद्देश तिच्या मनी. तिलाच जाऊन भेटा, तिलाच जाऊन भेटा. कारण आता पैसाच झाला खोटा आणि मोदी ठरला मोठा. पैसा झाला खोटा आणि मोदी ठरला मोठा. Thank you.